श्री गुरुचरित्र अध्याय पहिला ओवी आज आपण तिसऱ्या क्रमांकाचे पाहत आहोत. सध्या चालू असलेला गणेशोत्सव आणि या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण असं ठरवलं की गुरुचरित्रातला गणपती नेमका कसा आहे बुवा, तर त्याचं निरूपण आपण आज या ठिकाणी श्रवण करत आहोत. तिसरी ओवी अशी आहे, तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभा रमण तैसे तेज फाकतसे. काय आहे, चेहरा अत्यंत महत्वाचा असतो. हा चेहरा म्हणजे कॅम्प्युटरचा सीपीयू किती चांगला आहे, कॅम्प्युटरचा कीबोर्ड किती चांगला आहे कोणी पाहत नाही. बरेच जण तर असे समोर जर मॉनिटर जर दिसला तर त्यालाच कॅम्प्युटर समजतात, त्याला सीपीयू जरी नसला तरी. चेहरा प्रत्यक्ष दर्शनी, प्रत्यक्ष पहिल्यांदा पाहिल्याच्या नंतर काय दिसतं तो म्हणजे आपला चेहरा. आणि हा चेहरा कसा आहे याच्यावरून तो मनुष्य कसा आहे हे ओळखण्याचं एक शास्त्र आहे. तुम्हाला कळत नाही कपाळावरती किती रेषा आहेत, तो कष्टकरी आहे का, पोलीसमध्ये असणारा व्यक्ती लगेच कळतो, संरक्षण खात्यामध्ये असणारा व्यक्ती लगेच कळतो, शिक्षक असणारा व्यक्ती लगेच कळतो, आणि काबाड कष्ट करणारा, अत्यंत हलाखीचे जीवन जगणारा, फार कष्ट करणारा आणि कमी मोबदला घेणारा असे माणसं सुद्धा लगेच कळतात. हे कपाळावरती असतं सगळं, त्याच्या आठ्या किती पडतात हे चेहऱ्याला महत्व आहे. त्या चेहऱ्यावरून त्याचं संपूर्ण जीवन कसं असेल याचा एक अंदाज बांधता येतो. तसं गणपती बाप्पांचा चेहरा नेमका कसा आहे पहा बरं का. तुझे शोभे आनन, शोभणारा चेहरा आहे, ध्यानात घ्या, शोभणारा चेहरा आहे. काही काही माणसं आपल्याकडं असतात, ते नसलेली बरे असतात पण असतात, आणि त्यांचे चेहरे तर एवढे विचित्र असतात ते माणसासारखे वाटतच नाही. भगवंताने हा देह दिला, हे संपूर्ण जीवन दिलं, तर देह एक प्रकारे भगवंताने दिलेले यंत्र आहे. साधं शिलाई मशीन जर आपल्याकडे असेल तर आपण त्याला तेल देतो, त्याला दहा वेळेस फडकं मारतो, पुसून घेतो, परंतु ह्या देहाकडे भगवंताने एवढं लाख मोलाचं दिलंय त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं.
चेहरा कसा असावा तर शोभणारा असावा, तुमच्या कार्याला शोभणारा तुमचा चेहरा असावा. चेहऱ्यामध्ये सर्व गूढ गुपित दडलेलं असतं. चेहऱ्याकडे पाहिलं की अगदी प्रसन्न वाटावं, चेहऱ्याकडे पाहिलं की समाधान वाटावं. हा ज्ञानी लोकांचा चेहरा असतो बरं का. असा संतांचा चेहरा असा असतो. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा चेहरा पहा, कर्मठ होते, तपस्वी होते. चेहऱ्यावरती ते तेज आहे तपश्चर्याचं, प्रसन्न वाटतं. दत्तभक्तीसाठी एक वैराग्य जागृत होतं. तसंच आपणही दत्तभक्ती करावी, एक आकर्षण निर्माण होतं. संतांचा चेहरा आहे. तसं गणपती बाप्पांचं वर्णन करत असताना गुरुचरित्रकार म्हणतात की तुझे शोभे आनन, तुझं तोंड तुला शोभतं. हे फार मोठं सूत्र आहे बरं का जीवनाचं, ध्यानात घ्या. आपलं तोंड आपल्याला शोभलं पाहिजे. काही काही लोक असतात एक आणि दिसतात एक, ध्यानात घ्या. असतात एक, दिसतात एक. काही काही लुटारू असतात, काही काही फसवेगिरीचा धंदा करणारे असतात, अर्थातच टोपीवर टोपी घालणारी माणसं, परंतु दिसतात एवढी सज्जन, फार सज्जन दिसतात. काही काही माणसं असतात पण दिसत नाही. म्हणजे इथं सर्व काही विसंगती आहे मानवी जीवनामध्ये. परंतु या ठिकाणी गुरुचरित्रकार लिहित आहे, तुझे शोभे आनन गणराया, तुझं वर्णन करत असताना तुझं तोंड तुला शोभून दिसतं. ते हत्तीचं जरी असलं तरी, कळतंय ना काय म्हणतो ते, हत्तीचं असू दे तुझं तोंड. गजानना तुला मी म्हटलो ना मागील ओव्यांमध्ये, हत्तीचं तुझं तोंड असू दे, पण तुला ते शोभतं, तुला ते शोभतं. कशामुळे शोभतं? जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभा रमन. सोनं ज्यावेळेस आम्ही बनवतो त्यावेळेस त्याला विशिष्ट तापमानात ठेवावं लागतं, त्यावेळेस त्याला आकार देता येतो. तापलेलं सोनं, भट्टीतलं सोनं जसं तप्त असतं आणि ते असं झळाळी मारतं, त्या पद्धतीने तुला एक तेज आहे, तुझं एक तेज आहे. हे नाही कळत, उदाहरण दुसरं देतो. सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर, आता तुम्ही बरेच जण सूर्यवंशी असाल मला माहिती, सूर्य नारायणाचं दर्शन किती जण घेतात सकाळी मला माहित नाही, पण उद्या सकाळी उठा. आजचं जर प्रवचन जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर उद्या सकाळी लवकर उठा. सूर्य उगवण्याच्या वेळेस किमान आपण उठलं पाहिजे आणि त्यावेळेस सूर्याकडे पहा. ते सूर्याची जी आभा आहे, सूर्याची जी काही प्रभा आहे, सूर्याचं जे काही तेज आहे तेवढं सुंदर असतं. गणपतीपुळे वगैरे अशा ठिकाणी ना काही काही लोक मुद्दामहून जातात. कशामुळे? कोणार्कचं सूर्य मंदिर असेल, असे काही काही ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आवर्जून सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्य मावळतीच्या वेळी लोक जातात. कशामुळे जातात? की तो आनंद असतो सूर्योदयाचा, तो लुटण्यासाठी तिथं जातात. त्यावेळेचा सूर्य देखणा असतो, पाहण्यासारखा असतो. त्याचे वेगळा अशा प्रकारचा तेजस्वी असा गुण आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि म्हणून त्या सूर्यासारखा तू तेजवंत आहेस, तुझं तेज फाकणार आहे. कसे फाकणार म्हणजे प्रसरण पावणार आहे, सगळीकडे पसरणार आहे. आणि अशा पद्धतीने तैसे तेज फाकत असे, त्या सूर्यासारखं किंवा तापलेल्या सोन्यासारखं तुझं तेज आहे गणराया, ते नेहमी विस्तीर्ण असतं, पांगत असतं, पसरत असतं. अशा पद्धतीने तुझं तेज आहे. फार मोठा बोध आहे याच्यामध्ये. मानवी जीवन जगत असताना माणसाचं तेज असं फाकलं पाहिजे, माणसाचं तेज असं पसरलं पाहिजे. माणसाचं कीर्ती त्याला म्हणतात. तेज पसरणं म्हणजे कीर्ती पसरणं, हे ध्यानात घ्या. गणरायाची कीर्ती किती आहे? एक दिवस फार मोठं संकट कैलासावरती आलं. त्रिपुरासूर चाल करून आला. गणराया हे गणपती, सर्व जे काही गण आहेत ना शिवांचे कैलास पर्वत, त्याचे ते अधिपती प्रमुख आहेत गणपती, ध्यानात घ्या. आणि भगवान शिवांना असं वाटलं की आता फार मोठं सैनिक आलंय, आगेकूच कैलासावरती झाली, कैलास जर वाचवायचा असेल तर आता वेळ घालण्यात अर्थ नाही. आणि म्हणून गणपतीला त्यांनी पूजलं नाही, गणपतीचं अप्रोल घेतलं नाही, गणपतीचं त्या ठिकाणी त्यांनी विचार घेतला नाही, अपयशी झाले भगवान शिव. कारण की जे गणपती आहेत त्यांना माहिती सैन्य कुठं पाठवायचं, कसं युद्ध करायचं, शत्रू सैन्याचा पाडाव कसा करायचा, हे गणपती आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती, त्यांना अनुभव आहे. शिव ते शिव आहेत, अनुभव नाही, अनुभव कच्चा पडला. आहेत महान, परंतु जिनो धंदो नाही करू नाही तो गोता खायो असं म्हटलं जातं आपल्याकडे. ज्याचं काम त्यांनीच केलं पाहिजे. म्हणून शंकर अपयशी झाले. महागणपतीची उपासना केली, रांजण गावामध्ये शिवांनी आराधना केली, गणपती प्रसन्न झाले, त्रिपुरासूर हारला, त्रिपुरारी पौर्णिमा. तर हे काय आहे? तर गणेशाची कीर्ती. ही गणेशाची कीर्ती. स्वतःचा बाप जरी असला तरी त्या बापाला सुद्धा लेकाकडे यावं लागतं. ध्यानात घ्या बरं का, बाप जरी असला तर त्याला लेकाकडे यावं लागतं. कशामुळे? त्याची कीर्ती तेवढी महान ती विभूती आहे. बाप सुद्धा लेकाची पूजा करतो, असं कुठं पाहायला भेटत नाही. आई वडिलांनी लेक कितीही मोठा झाला, मुलगा कितीही मोठा झाला तर दर्शन घेऊ नये असं वचन आहे. परंतु भगवान शिव गणेशाची आराधना करतात, मुलाची आराधना करतात. हीच कीर्ती आणि हेच तेज फाकत असते, याला देदीप्यमान जीवन म्हणतात, याला कीर्तिवंत जीवन म्हणतात. ते आमच्याकडे असलं पाहिजे. आमच्याकडे काही काही पट्टे असे येतात, महाराज आमचंच आहे पण आमचं ऐकत नाही. असे काही काही मंडळी आहेत आपल्याकडे, असतात आपलीच, आपलं ऐकत नाही, मित्रांचं ऐकतात, नाही तर लांब केसांचे असतात ना आपल्याकडे, त्यांचं ऐकतात, आमचं ऐकत नाही, आई वडिलांचं ऐकत नाही. काय दुर्भाग्य असलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य ते काय असलं पाहिजे. आणि म्हणून ही गणरायाची कीर्ती, तर ती कीर्ती प्रत्येक मुलाने आपल्यात आत्मसात केली पाहिजे, प्रत्येक माणसाने आपल्यात आत्मसात केली पाहिजे. आणि म्हणून आपला चेहरा म्हणजेच आपलं वागणं, आपलं शरीर रचना, आपलं जीवन यात कुठेतरी एक संतता असली पाहिजे, तफावत नसली पाहिजे, तफावत नसली पाहिजे. आपला चेहरा हेच आपलं एक प्रकारची ओळख आहे. आणि म्हणून तुमचा चेहरा असा बनवा, एवढा कीर्तिवंत तुमचा चेहरा बनवा की तेज फाकत असे. गुरुचरित्रकारांना हेच सांगायचंय, तुमचा चेहरा एवढा प्रभावी बनवा, कीर्ती एवढी कमवा. जे खरे कीर्तिवंत असतात ना ते झाकत नाहीत, काही काही झाकले माणिक असतात, कळत नाहीत समाजामध्ये. परंतु गणपती बाप्पांचं वैशिष्ट्य असतं, त्यांची जर सेवा केली तर प्रगट होतं शरीरातील अनेक विषय. सकलार्थमती प्रकाश असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. अनेक जे विषय आहे तर ते विषय गणपतीच्या बाप्पांच्या कृपेने आपल्याला प्राप्त होत असतात, त्याच्यामध्ये आपण प्रवीण होत असतो. आणि मग आपण तरबेज झाल्यामुळं समाजामध्ये वावरत असताना आपला मान वाढत असतो, सन्मान वाढत असतो, आपली कीर्ती वाढत असते. आणि म्हणून गणपती बाप्पा तेज फाकत असते, म्हणजे कीर्ती देणारं दैवत आहे, हे ध्यानात घ्या. आणि त्याच्यामुळे ते कीर्ती देतच, पण शिकवतं सुद्धा, तुम्ही ही कीर्ती कमवा. तुमचं तोंड, तुमचा चेहरा म्हणजे तुमची ओळख जी काही आहे, तर ती ओळख शोभणारी पाहिजे तुमच्यासाठी. तुम्ही चालताय काय, बोलताय काय आणि करताय काय, यात कुठेतरी एकसंधता पाहिजे, तफावत नको. या ओवीतले फार मोठा बोध आहे. म्हणून कीर्तिवंत व्हा, स्वतःचा चेहरा कीर्तीने तेजस्वी बनवा, तेजस्वी करा. फार मोठा बोध आहे.